शंख ना, शंख स्वच्छ धुवायचा, मग तो वाजतो. थोडंसं कोमट पाण्याने शंखाला धुवायचं. आणि शंख वाजवण्याची पद्धत कशी ती मी तुम्हाला दाखवतो. 3 वेळा शंख वाजवायचा. शंखाचा मंत्र असा आहे की आवाहनाम तु देवानाम गमनाम तु राक्षसाम शंखाध्वनी कुर्येत किंवा घंटाध्वनी कुर्येत. म्हणजे घंटा आणि शंख वाजवताना हा मंत्र म्हणायचा. शंख वाजवल्याने फुफ्फुसांचा आपल्याला व्यायाम होतो आणि रेस्पिरेटरी ऑर्गन्स आपले स्ट्रॉंग होतात. लहान मुलांना शंख वाजवायला नक्की शिकवा तुम्ही. आणि इथून पाणी घालायचं, कोमट पाणी, आणि तो वारंवार उष्टा शंख तोंड लावून घेतलेला देव्हाऱ्यात ठेवायचा ना. वाजवायचा शंख वेगळा, पूजेचा शंख वेगळा असतो. हा, आणि अशी ही शंखाची माहिती आहे. हा शंख तुम्हाला वाजवायचा कसा मी दाखवतो. फक्त गंध आणि पुष्प म्हणजे फूल वाहायचं, अक्षता वाहायच्या नाही शंखाला. त्याचं कारण मला तरी असं वाटतं, खरं शास्त्रीय असेल की ते तांदूळात गेले ना तर तो शंखात ते बुरशी येते, ते तांदळाचे कण कुजतात आणि तो शंख जाम होतो, वाजत नाही. त्यामुळे शंखाला तांदूळ वाहिले जात नाहीत. आणि त्यात थोडंसं किंचित पाणी भरून नेहमी शंखामध्ये ठेवायचं, कारण तो जलतत्वाला धारण केलेला असतो. त्यामुळे आपल्या घरातलं वॉटर एलिमेंट बॅलन्स राहतो. आणि शंख पाण्याने भरलेला असला की घरामध्ये भरभराट असते आणि क्लेश होत नाही तसं म्हणतं. म्हणजे सगळं पूरक वातावरण असतं घरामध्ये, सगळं वॉटर एलिमेंट बॅलन्स राहतं. शंखाचा मंत्र आहे ओम पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. हा शंख पूजताना म्हणायचा गायत्री मंत्र आहे, शंख गायत्री.
गाल फुगवू नको आणि म्हणजे हां असं हळू ती चंबूकर आणि दाब शंखाला. बरोबर, असंच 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 वाजतो, वाजव. गाल फुगवू नकोस. गाल फुगवल्यास की हवा इथनं जाते दोन्ही बाजूने, शंखातनंच पास झाली पाहिजे. मग जो दीर्घ श्वास घे आणि फुंक. आता काय झालं, तू गालात हवा फुगवल्यामुळे ना ती तिथेच राहिली. श्वास रोखून राहायचा आणि ना ओठ दाबायचे आणि गाल फुगवायचे नाही, म्हणजे दीर्घच तुझा शंख वाजणार. गाल फुगवू नकोस, गाल फुगतात, गाल फुगवू नको. वाजवताना ना गाल फुगवायचे नाही, मग दोन्ही बाजूनी हवा जाते. असं चंबू करून तो दाबायचा आणि फुंकर मारायची. ती फुंकर आत जाताना आपल्याला कळते. मग तो चंबू असा घट्ट दाबायचा शंखाच्या तोंडाला आणि तोच दीर्घ सोडायचा. मी दाखवतो कसं ते.